आपण काय करणार, दोन अंकी संख्येचा, कोणतीही दोन अंकी संख्या घ्या, कोणत्याही दोन अंकी संख्येचा पाढा कसा तयार करायचा याची ट्रिक्स जी आहे ती आपल्याला ट्रिक्स शिकायची आहे. कोणताही दोन अंकी संख्येचा पाढा तयार करणे. करण घनश्यामताजी बघायचं ना? चला आज बघूयात आपण. चला मग दोन अंकी संख्येचा पाढा कसा तयार करायचा आहे याकडे पुन्हा एकदा लक्ष द्या, लक्ष द्यायचं. बघा, आपल्याला पाढे सर्वसाधारणपणे आपल्याला पाढे बेचे पाढे पाठ होतात, त्यानंतर आपण 11चे पाढे पाठ करतो 200 पर्यंत, पण त्याच्यानंतर 21 पासून आपलं काय होऊन जातं, 300 पर्यंत पाढे पाठ करणे पुन्हा अवघड होऊन जातं. आपण 200 पर्यंतचे पाढे आपल्याला पाठ राहतात, मग त्यानंतर 21चा, 22चा, 23चा, 24चा हे पाढे मग आपल्याला काय नंतर सराव नसल्या कारणाने आपलं काय होऊन जातं, आपले विसरून जातो आपण. मग पाढे तर आयुष्यभर आपल्याला चालणारच आहे, कारण आयुष्यामध्ये प्रत्येक बाबीमध्ये आकडेमोड करायचीच आहे. मग आकडेमोड करत असताना पाढे पाठ नाही आहेत म्हणून मग आकडेमोड करणं थांबतोय का आपण? नाही थांबत. त्यामुळे आयुष्यात कुठे गणित चुकू नये. त्यामुळे आपल्याला कमीत कमी, मी हे म्हणणार नाही पाढे तर पूर्णच पाठ असावेत, परंतु समजा कमीत कमी बे ते 10 1 10 पर्यंत जर पाढे पाठ असेल किंवा मग बे ते 9 1 9 पर्यंत सर्वांना पाढे पाठ असणं गरजेचेच आहे आणि ते सर्वांना असतातच. त्यामुळे आपल्याला समजा दोन अंकी संख्या, आता 89चा पाढा तर आपल्या उजळणीची वहीमध्ये नाहीये, काय आहे? 89चा आहे, 99चा आहे, आहे का? नाहीये. त्यामुळे मोठ्या संख्येचा आपला पाढा तयार करायचा आहे. मग पाढा कसा तयार करायचा तिची एक पद्धती जी आहे ती पद्धती आपण समजून घेऊयात. तसं तुम्ही पारंपरिक पद्धतीने तुम्हाला म्हणलं पाढा तयार करा, तुम्ही करता पाढा. आता मी या ठिकाणी लिहिलेलं आहे 89चा पाढा तयार करा, 89चा पाढा तयार करा, तुम्ही करसाल 89 1 89 1 89 1 9 9 1 8 8. आता 89 दुने, 89 दुने म्हणजे 2, 2 न गुणलं बे 9 18ला 8, आजच्याला 1, बे 8 16 आणि 1 किती झाले 17. आज पुन्हा तुम्हाला म्हणलं 89 3 किती, मग 89 गुणिला 3 असं करून तुम्ही काय करता पाढे तयार करत बसणार. परंतु मग असं कुठपर्यंत करावं लागणार आपल्याला 10 पर्यंत करावं लागेल. म्हणजे एक पाढा तयार करण्यासाठी 10 पर्यंत असे गुणाकार करावा लागेल. किंवा मग तुम्हाला अजून हीच दुसरी पद्धत काय आहे, 89 1 89 होऊन जाते, 89 दुने म्हणजे 2, म्हणजे दुने म्हणजे 2 वेळेस 89 आणि 89 किती झाले गड्या, 9 9 18ला 8, आजच्याला 1, 8 आणि 8, 8 आणि 8 किती झाले 16 आणि 1 किती झाला 17.
17. ओके, पुन्हा 89 त्रिक म्हणजे 89 किती वेळेला? 89 अधिक 89 अधिक 89. ओके, मग डबल आपल्या हिची पुन्हा बेरीज करावं लागेल. मग पुन्हा 9 9 9 8, 9 त्रिक 27, हे झालं 27 7 8 4 2, 8 आणि 8 16 आणि 8 त्रिक 24, 25, 26, मग घेतली तर 26. मग असं प्रत्येक वेळेस ही संख्या दोन वेळेस मिळावं लागेल, तीन वेळेस मिळावं लागेल, चार वेळेस मिळावं लागेल. हे थोडंसं आपलं वेळ खाऊपणा होऊन जातो. मग त्यामुळे टेक्निकली या पद्धतीला आपल्याला समजून घ्या, आपल्याला जे आहे तर बेचा, तीनाचा, चाराचा, पाचाचा, सहाचा, साताचा, आठाचा आणि नवाचा एवढे पाढे जर आपल्याला प्रत्येकाला पाठ असतील तर मग तुम्ही दोन अंकी संख्येमध्ये, मग दोन अंकी संख्या तुम्ही लगेच 99 पर्यंत या, 99 पर्यंत संख्येचा पाढा सहजपणे तुम्ही तयार करता येतो तुम्हाला, सहजपणे तयार करता येतो कोणत्याही. परंतु त्यासाठी या दोनाचा, तीनाचा, चाराचा, पाचाचा, सहाचा, साताचा, आठाचा आणि नवाचा हा पाढा पाठ असणं गरजेचं आहे आणि तो प्रत्येकाला पाठ असतो, म्हणून त्यांच्यासाठी ही पद्धती आहे, त्यांच्यासाठी हे एक टेक्निक आहे, टेक्निक. मग काय करायचं समजा आता या ठिकाणी काय याचा पाढा तयार करायचा आपल्याला, कितीचा पाढा तयार करायचा आहे? 89चा पाढा तयार करायचा आहे. मग या ठिकाणी 89चा पाढा तयार करायचा असेल तर पहिला नवाचा पाढा इथे लिहून घ्यायचा, त्यानंतर इकडे आठाचा पाढा लिहून घ्यायचा. नवाचा पाढा बरोबर लिहिलाय का? 9 1 9, 9 दुने 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाचे 45, 9 सक 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90. त्याच्यानंतर आठाचं लिहून घ्यायचं. 8 1 8, 8 2 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 45, 8 सक 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 80. हे असे पाढे लिहून घ्यायचे. लिहिल्यानंतर आता काय गड्या सरांनी सांगितलं पाढा तयार करायचा, कसा करायचा, मग इकडे बघायचंय. मग या ठिकाणी या नवाच्या पाड्यामधला एकक स्थानचे जेवढे अंक आहे, हे एकक स्थानचे जेवढे सगळे अंक आहे, 9 आहे, 8 आहे, 7 आहे, 6, 5, 4, 3, 2, 1, 0, हे जसेच्या तशी लिहून घ्यायचे. मग घेतला नवाचं या ठिकाणी घेऊन टाकलं 9, ह्या 8, हे 7, हे 6, हे 5, हे 4, इथं 3, इथे 2, इथे 1, इथे 0. ओके, आता इथपर्यंत आपण केलं. केल्यानंतर काय करायचं, आता उरलेला जो दशक स्थानची जी पुढची संख्या घडी हिचं काय करायचं, तर या ठिकाणी बघा ती इकडच्या संख्येत मिळवायची असते. आता इकडच्या संख्येत मिळवण्यासाठी जसं तर आपण घेऊन टाकले इथं काही नाही, म्हणून हे 8 आपण जसे तसे घेऊन टाकले.
घेऊन टाकल्यानंतर आता या 16 मध्ये खर्च जो उरलेला होता, त्या 16 मध्ये हा एक मिळवला, किती झाला? किती झाले? 17 ना? 16 हा एक 17. 24 मध्ये 2 मिळवले, किती झाले? 26. पुन्हा 32 मध्ये हे 3 मिळवले, किती झाले? 35. त्यानंतर 40 मध्ये हे 4 मिळवले, 44. त्यानंतर 48 मध्ये हे 5 मिळवले, किती झाले? 48 मध्ये 5 मिळवले, किती झाले? 53. त्याच्यानंतर 56 मध्ये 6 मिळवले, म्हणजे 62 का 63? 62. ओके. त्यानंतर 64 मध्ये 7 मिळवले, किती झाले? 71. त्यानंतर 72 मध्ये हा 8 मिळवले, किती झाले? 80. आणि त्यानंतर या 80 मध्ये 9 मिळवले, किती झाले? 89. या स्वरूपामध्ये डायरेक्ट हे जर आपल्या नवाचा पाडा आणि आठाचा पाडा पाठ असेल तर एवढी मेहनत घेण्याची गरज आपल्याला पडत नाही, लगेच पाडा तयार होतो. ही टेक्निक लक्षात ठेवायची. एकक स्थानचा अंक जसेच्या तसे ठेवणे आणि दशक, आणि या ठिकाणी जो पुढचा जो दशक स्थानचा अंक होता आठाचा, त्याचा जो पाडा होता त्या पाड्यामध्ये इकडच्या दशक स्थानचा अंक मिळवायचा आणि तो जसे तसे या ठिकाणी ठेवून द्यायचा. ठेवून देऊन त्याची काय करायची आहे? बेरीज करायची. आणि मग नंतर काय तयार होतो? पाडा तयार होतो. कळालं हे सगळ्यांना? या स्वरूपात तुम्ही मला 31 पासून ते 99 पर्यंतचे छानसे पाढे तयार करून दाखवणार आहे. ठीक आहे, थांबायचं मग? चला. किती वाजले?